गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, ज्यांच्या घरात
नमस्कार मंडळी, आपण आलो धोबीआळीमध्ये चोर हंडी बघण्यासाठी आणि इथे ठाण्यातील एक प्रसिद्ध गोविंदा पथक Shivtej गोविंदा पथक, कोपरीतील एक नावाजलेलं गोविंदा पथक आहे, महिला गोविंदा पथक आहे.
महिला गोविंदा पथक तुमच्यासाठी सूचना आहे, तुम्ही आता किती थराचा संकल्प करतात? सहा का पाच? लक्षात घ्यायचंय. पण दुसरी कुठली महिला गोविंदा पथक जर का आले आणि त्यांनी जर का तुमच्या समान जर का थर जर का लावले तर तुमच्यामध्ये कॉम्पिटिशन केली जाईल.
ते इथे आता थर लावणार आहेत. सगळे सगळे उत्सुक आहेत ते कसे थर लावतात बघण्यासाठी. तर चला तुम्हाला डायरेक्ट तिकडे नेतो.
आणि जे कोणी पहिले दोघे आले मित्रमंडळ आणि ते गल्ली मित्रमंडळ या भव्य दिव्य या सर्व दहीहंडी उत्सवाचं आणि आमचे सन्मान्य आयोजक शिल्पकार आदरणीय श्री राजाबाई ठाकूर आणि त्याचबरोबर सन्मान्य श्री भिकाजी दाभाडे साहेब.
गोविंदा आला रे आला, आला महाराष्ट्रवाला. हा गोविंदा कुणाचा, हा गोविंदा कुणाचा, महाराष्ट्राच्या मुलांचा, महाराष्ट्राच्या मुलांचा, महाराष्ट्राचे चिमणे चिमणे नाचाया आले.
नगरचा राजा महिला गोविंदा पथक आपला किती थराचा संकल्प आहे? मगाशी पाच थर मला वाटतं ना Shivtej, का सहा थर आपण लावले? पाच थर आपण लावले आणि आपण जर का सहा थर लावले तर आपण एक स्टेप वरती असाल, साडेसात हजार रुपयाचं बक्षीस आपल्याला मिळू शकतं. पण Shivtejने देखील जर का समजा सहा किंवा सात लावले तर कॉम्पिटिशन होणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. पहिलं बक्षीस महिलांसाठी साडेसात हजार रुपये रोख आणि मानाचं, अभिमानाचं, स्वाभिमानाचं सन्मान चिन्ह ट्रॉफी. क्या बात है, क्या बात है. किसन नगरचा राजा महिला गोविंदा पथक. अरे हात वरती सावराला सर्वांचे. अरे आपली संस्कृती नाही आहे नुसतं असंच आयडल उभं राहायचं, कळालं का? सर्वांचे हात वरती निश्चित असतील. चला आमच्या या ताई या रणरागिणी आहेत, ह्यांच्यातला उत्साह बघा, अरे ह्यांच्यातला स्वाभिमान बघा, ह्यांच्यातला बाणेदार ठसके पाच असलेला तो त्यांचा कॉन्फिडन्स आपण बघा, आत्मविश्वास बघा. वा क्या बात है, क्या बात है, वा ताई वा.
किसन नगरचा राजा. एक, दोन, तीन, चार आणि पाचव्या थरातील आमची सुनसुनीत आमची ही बघा छोटीशी रण. चला पकडायला पुढे वा, गॅप नका देऊ मध्ये. एक, दोन, तीन, चार, पाच. अरे वा, नजर काढली बघा तिने आपली सर्वांची. वा, क्या बात है, क्या बात है, वा. एक, दोन, तीन, चार, पाच. मस्त नजर काढली बेटा इकडची सर्वांची. क्या बात है, वा.